आकाशवाणी मुंबई. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अमेरिकेत न्यूयॉर्कमध्येही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अमेरिकेच्या विविध राज्यांमधून आलेले नागरिक यात सहभागी झाले होते. याविषयी सांगली जिल्ह्यातल्या शिराळ्याचे मूळ रहिवासी आणि सध्या अमेरिकेत कार्यरत असलेले डॉ. युनूस आत्तार यांनी आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
आपल्या महाराजांची शिकवण, आपल्या महाराजांचा जो वारसा आहे तो परदेशात सुद्धा उमटावा या हिशोबानं आम्ही ही जयंती दरवर्षी साजरी करतो.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एआयआर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक. अमेरिकेत न्यूयॉर्कमध्येही छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अमेरिकेच्या विविध राज्यातून आलेले नागरिक यात सहभागी झाले होते. याविषयी सांगली जिल्ह्यातल्या शिराळ्याचे मूळ रहिवासी आणि सध्या अमेरिकेत कार्यरत असलेले डॉ. युनूस आत्तार आकाशवाणीला अधिक माहिती दिली.
आपल्या महाराजांची शिकवण, आपल्या महाराजांचा जो वारसा आहे तो परदेशात सुद्धा उमटावा या हिशोबानं आम्ही ही जयंती दरवर्षी साजरी करतो.
दिल्लीत होणाऱ्या अठ्ठावन्नाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने पहिल्यांदाच पुणे ते दिल्ली रेल्वे प्रवासादरम्यान मराठी साहित्य यात्री संमेलन आयोजित केलं आहे.